मुंबईत आज सकाळपासूनच पावसाने जोरदार बॅटिंगला सुरुवात केलेली आहे. सकाळपासून पडत असलेल्या पावसामुळे मुंबईत ठिकठिकाणी सखल भागात पाणी साचलेलं आहे. मी सध्या मरीन ड्राईव्ह येथे उभा आहे आणि मरीन ड्राईव्ह येथे समुद्राला देखील भरती असल्याचं पाहायला मिळत आहे. आज 11 वाजून 36 मिनिटांनी समुद्रकिनारी या 4.35 मीटरच्या लाटा उसळणार असल्याचा अंदाज हा हवामान खात्याकडनं देण्यात आलेला आहे. मुसळधार पावसासह वादळी वाऱ्यांची देखील शक्यता या ठिकाणी वर्तवलेली आहे. आपण पाहू शकता मरीन ड्राईव्ह येथे या ठिकाणी पावसाचा आनंद घेण्यासाठी नागरिक हे मोठ्या प्रमाणात येतात. मात्र एकूणच हायटाईड आणि पावसाचं प्रमाण लक्षात घेता नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन प्रशासनाकडनं करण्यात आलेलं आहे. मुसळधार पावसामुळे मुंबईतली रेल्वे वेळापत्रक हे देखील कोलमडलेलं आहे. मध्य त्याचबरोबर पश्चिम रेल्वे मार्गावरती जी रेल्वे वाहतूक आहे ही 15 ते 20 मिनिटं उशिराने आहे. तर अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साचल्यामुळे मोठं वाहतूक कोंडी ही देखील होताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे पर्यायी मार्गांवरनं वाहतूक जरी वळवण्यात आली असली तरी नागरिकांनी समुद्रकिनारी या ठिकाणी फिरताना पावसाचा आनंद घेताना काळजी घ्यावी आणि गरज असेल तरच पावसातनं बाहेर पडावं असं आवाहन हे प्रशासनाकडनं करण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित कदमसह मी सूरज सावंत, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.